बोला.
तर काय म्हणते कर्जमाफीचा अपडेट? सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठे प्रश्न उपस्थित केले जातात. कर्जमाफी होणार, शेतकरी बांधवांच्या मनामध्ये सुद्धा कर्जमाफीचा मुद्दा आहे, कारण की विधानसभा निवडणूक असल्यामुळं शेतकरी बांधवांना सुद्धा कर्जमाफीची गरज आहे.
हा. हम्म, हम्म.
तर सरकार मोठा निर्णय घेईल का आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी देईल का, ते आपण पुढच्या दोन मिनिटे दोन ते तीन मिनिटांमध्ये आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करा.
बर बरं, ठीक आहे. तर अ, कसं आहे, सध्या मोठमोठे न्यूज चॅनल एबीपी माझा असेल, बीबीसी बीबीसी न्यूज मराठी असेल किंवा ॲग्रोवन असेल, यांच्या माध्यमातून कर्जमाफीचे व्हिडिओ भरपूर व्हायरल होत आहेत. शेतकरी ते व्हिडिओ पण बघत आहेत, बरोबर.
हो ना.
आणि अ, कर्जमाफी होणार आहे, अ, आता राज्य सरकार करणार आहे, अशा पद्धतीचे सुद्धा व्हिडिओ व्हायरल होत आहेत.
हो ना.
पण आता दोन एक एका महिन्यापूर्वी राज्याचे पणन मंत्री अ, अब्दुल सत्तार यांच्या माध्यमातून एक अ, कर्जमाफी संदर्भात विधान केलेलं होतं बघा.
हो ना. तीन लाखाचं.
तीन लाखापर्यंत शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी राज्य सरकारला त्यांनी अ, सा- असं प्रकारचं सांगितलं होतं की केंद्राकडे मदत मागावी.
हो ना. हो ना.
पण आता कसं टोटल आता राज्य मंत्रिमंडळाच्या कर्जमाफी संदर्भात बैठकांचा सपाटा चालू आहे, बैठकावर बैठका कर्जमाफी संदर्भात व्हायल्यात आणि कर्जमाफीची प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे, सगळं सुरू झाले बघा.
हम्म. हां.
कर्जमाफीची प्रक्रिया सुरू झाली. प्रत्येक अ, राज्यात राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी तिघांनी काय केलेलं आहे की संपूर्ण अ, कर्जमाफीचा डेटा मागवलेला, म्हणजे राज्य राज्यामध्ये किती थकीत कर्जदार शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांना किती कोटी रुपयाची कर्ज कर्जाची अ, किती रुपये कोटी रुपये कर्जमाफ करण्यासाठी लागणार आहेत, हे संपूर्ण डेटा मागवलेला आहे. आणि प्रत्येक जिल्हा हा, प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिलेत की बा अ, त्या जिल्ह्यामध्ये किती थकीत कर्जदार शेतकरी आहेत आणि त्या शेतकऱ्यांना किती कोटी रुपये कर्ज माफ कर्ज त्या शेतकऱ्यांवर किती कोटी रुपयांचं कर्ज आहे, मग ज्यामध्ये अ, सगळे जिल्हे, सर्वच्या सर्व जिल्हे.
हां हां. हां हां. हां हां. हम्म, हम्म.
आणि अ, हे तर क- नवीन कर्जमाफी जर झाली तर दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीस चोवीस पर्यंत होऊ शकते.
हम्म, हम्म. हां हां.
म्हणजे तीन लाखापर्यंत आतापर्यंत जेवढे काही शेतकरी थकीत आहेत त्या शेतकऱ्यांची तीन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी होऊ शकते.
हां हां. हां हां.
अ, पण ही नवीन कर्जमाफी झाली, परंतु जुनी जी कर्जमाफी आहे ना, त्यावेळेस दोन हजार सतराला देवेंद्र
हो ना. दोन हजार सतराचा विचार केला तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना राबवली.
हम्म, हा हा
त्यामध्ये बहुतांश शेतकरी हे राहिले सर, अडुसष्ट टक्के शेतकरी बांधवाची कर्जमाफी झाली होती.
हा वन हा हा
आता उर्वरित दोन हजार सतराचे साडेसहा लाख शेतकरी घेतील का या कर्जमाफी?
अ, तेच तर ते सगळ्यात मुद्दा ते आहे जुना जुन्या कर्जमाफीचा.
हम्म, हम्म.
तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत साडेसहा लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी बाकी आहे.
हो ना.
मग ज्यावेळेस दोन हजार चौदा दोन हजार बावीसला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, त्यांनी कर्जमाफी अ, देण्याचं आश्वासन दिलं आणि अ, त्यानंतर महायुतीला त्यांनी संपूर्ण डेटा मागवला दोन हजार सतराच्या कर्जमाफीचा साडेसहा साडेसहा लाख शेतकऱ्यांचा.
हो ना. हां हां.
पण महायुतीच्या माध्यमातून काय उत्तर देण्यात आलं की बाबा दोन हजार एकोणीसला कर्जमाफी योजना दुसरी घोषणा झाली, त्यामुळे पहिल्या कर्जमाफीचा डेटा आम्ही डिलीट केला, आता ते डेटा आमच्याकडे उपलब्ध नाही.
हम्म, हम्म.
हां हां.
त्यामुळे ती कर्जमाफी राहिलेली आहे सध्या. त्यामुळे महायुतीच्या माध्यमातून दोन हजार सतराच्या कर्जमाफी योजनेअंतर्गत जे साडेसहा लाख शेतकरी वंचित आहेत का, त्या शेतकऱ्यांना त्या शेतकऱ्यांचा डेटा सध्या गोळा करणं चालू आहे.
हं, हं. हं, हं.
आणि त्या दोन हजार सतराच्या कर्जमाफी योजनेअंतर्गत साडेसहा लाख शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या पावत्या सुद्धा निघालेल्या आहेत.
हां हां.
फक्त एवढंच आहे की बँकेत ती पावती गेल्यावर बँकेवाले कर्मचारी म्हणतात की बा तुमचं हे शासनाच्या माध्यमातून ही कर्जमाफी आली नाही, जमा झाली नाही. मग खरंच ती जमा पण झाली नाही शासनाच्या माध्यमातून.
हं, हं.
आणि मग सरकार जर कर्जमाफी द्यायची असेल तर ही अगोदरच्या साडेसहा लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी लागेल. मग त्यासाठी शेतकऱ्यांचे साडेसहा लाख साडेसहा हजार कोटी रुपये बाकी आहेत शासनाकडे दोन हजार सतराच्या कर्जमाफीचे.
हो ना.
मग त्यानंतर तुम्हाला तर माहितच आहे की दोन हजार एकोणीसला पुन्हा एक दुसरी कर्जमाफी योजना आली, उद्धव ठाकरे यांनी आणली होती ना.
हो ना.
त्या कर्जमाफी हा त्या कर्जमाफीचं नाव आहे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना.
महात्मा ज्योतिराव फुले. हो ना.
या कर्जमाफी योजनेअंतर्गत सुद्धा आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी. आधार आधार प्रमाणीकरण केलेले आहे, पण त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शासनानं पैसेच पाठवले नाही कर्जमाफीचे, त्यामुळे ते माफ पण झालं नाही.
हं, हं. हां हां. आता बरेच शेतकरी म्हणतात की आता दोन हजार सतरामध्ये ते छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना राबवली देवेंद्र फडणवीसनी.
आणि हम्म हम्म
आता त्यामध्ये बरेच शेतकरी साडेसहा लाख अपात्र राहिले. पुन्हा आता त्यानंतर शेतकरी बांधवांनी कर्ज उचललं आणि त्यापूर्वीचे सुद्धा काही शेतकरी अपात्र राहिले होते. आता
हा म्हणजे तुमचा तुमचा प्रश्न असा आहे की ज्या ज्या शेतकऱ्याचं कर्ज अगोदर माफ झालं, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असेल कर्जमाफी योजना किंवा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी असंच ना, म्हणजे या योजनेत जर माफ झालेला असेल तर त्यांनी दोन हजार एकोणीस नंतर डबल उचललं, डबल थकीत पडेल, त्याचं डबल आता नवीन होईल का माफ, असाच मुद्दा आहे ना.
हं, हं, हं. आणि हां हां. हां हां.
हा होणार आहे, होऊ शकतंय, कारण की डबल थकीत पडलं ना.
हं.
हे अगोदरच्या कर्जमाफी योजनेअंतर्गत मग सरसकट त्यालाच म्हणतात की अगोदर जरी माफ झालेला असेल तर परत त्यांना एखाद्या शेतकऱ्यानं दोन हजार एकोणीसला उचललं, दोन हजार वीसला उचललं, पण दोन हजार एकवीस बावीसला थकीत पडत आणि ते अजूनही थकीतच आहे.
हो ना. हां हां. हां हां.
मग त्याच मग तीच कर्जमाफी नवीन शेतकऱ्यांची कर्जमाफी म्हणजे, आणि त्या कर्जमाफी योजनेचं नाव होऊ शकतं छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना नव्या स्वरूपामध्ये राबवली जात जाणार असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे.
हां हां.
म्हणजे कर्जमाफी योजनेच्या प्रक्रियेत जे काम करणारे अधिकारी आहेत का, त्यांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आली की कर्जमाफीच्या प्रक्रिया सुरू झालेल्या आहेत, संपूर्ण डेटा गोळा करायला सुरुवात झालेली आहे.
हां हां.
स्वतः ॲग्रोवननं सुद्धा ही बातमी दिलेली होती.
हो ना.
हा संपूर्ण प्रक्रिया सुरू झालेली आहे.
हं.
फक्त कर्जमाफी फक्त एवढंच आहे की आता विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता फक्त एक महिना बाकी आहे.
हो ना. आता ऑगस्ट महिना संपला की सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लागायली.
हा मग कर्जमाफीची जर झाली तर फक्त घोषणा होऊ शकते.
हं, हं.
जसं की लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी भावांतर योजनेचं केलं होतं शासनानं.
हो ना.
मग आता जर घोषणा जर झाली तर कर्जमाफी द्यायला एवढा कालावधी खूप कमी आहे ना, एका एका महिन्यामध्ये संपूर्ण कामं नाही होणार.
हं, हं. हो ना. कर्जमाफी होऊ शकत नाही सर संपूर्ण.
नाही नाही होऊ शकत नाही एवढ्या लवकर.
हं, हं, हं.
हो ना. मग जर हां हो कर्जमाफी मात्र एकतर होणारच आहे. एकतर झाली तर निवडणुकीच्या अगोदर तर नाही होणार. मग एकतर महाविकास आघाडी सरकार सत्तेवर येवो का महायुतीचं येवो, पण मात्र कर्जमाफी शेतकऱ्यांची व्हायला पाहिजे.
हं, हं. हो ना.
सर्वांनी हा मुद्दा लावून धरायला पाहिजे कर्जमाफीचा.
हो ना, आता या सरकारला कर्जमाफी करावंच लागणार आहे, कारण नाना पटोले यांच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात येत आहे की आमचं जर सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांना पहिले कर्जमाफी देऊ.
हं. हं. हो ना, त्यांनी त्यांच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये ते तसं ते सांगितले त्यांनी.
हो ना.
आणि राज्यपालांना सुद्धा काँग्रेसचे नेते भेटले होते बघा की कर्जमाफीचं निवेदन दिलं होतं त्यांनी.
हां हां.
म्हणजे विरोधी पक्षनेत्यांचा सुद्धा कर्जमाफी संदर्भात त्या ते सुद्धा आक्रमक आहेत.
हं, हं.
आणि या चालू सरकारला सुद्धा विधानसभा निवडणुका डोळ्या डोळ्यासमोर पाहून कर्जमाफी तर द्यायलाच पाहिजे शासनानं.
हं, हं. आता बरेच सारे शेतकरी म्हणतात पुनर्गठित कर्जमाफ होईल का?
पुनर्गठन हो हो होऊ शकते ना. अगोदर झालेलं आहे, दोन हजार सतराला माफ झालं, दोन हजार एकोणीसला सुद्धा माफ झालं.
हां हां.
आता तुम्हाला स्वतः माझं एक, आता भरपूर शेतकऱ्यांना वाटतं की डबल डबल कसं कर्ज माफ होईल. मी तुम्हाला माझं स्वतःचं उदाहरण देतो.
हं, हं.
माझं कर्ज होतं दोन हजार पंधराचं आणि दुसरं एक होतं दोन हजार सोळाचं.
हं.
त्यावेळेस पुनर्गठन शासन देऊ लागलं.
हं, हं.
मग दोन हजार पंधराचं जे कर्ज आहे ना ते छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत दीड लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी त्यावेळेस माफ झालं.
हं, हं. हं. हं, हं.
आणि नंतरचं दोन हजार सोळाचं ते पुनर्गठन होतं ते उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये माफ झालं. म्हणजे पहिलं कर्ज देवेंद्र फडणवीसांच्या काळात माफ झालं आणि दुसरं कर्ज उद्धव ठाकरेंच्या, म्हणजे पुनर्गठन सुद्धा माफ झालं ना.
हं, हं. हं, हं.
हा मग तशाच जर परिस्थितीमध्ये दोन दोन कर्जमाफीच्या योजना जर आल्या तर कर्जमाफ माफ होऊ शकते.
हं, हं.
आणि पुनर्गठन जरी असेल पण तीन लाखापर्यंत सरसकट जर असेल तर एक एक लाख असं पहिलं आणि दुसरं असं मिळून होऊ शकते माफ.
हं. हां, हां. हं, हं. हं, हं.
मग एखाद्या शेतकऱ्याचं पुनर्गठन पहिलं कर्ज तीन लाखाच्या वर असेल तर त्यातले फक्त तीन तीन लाख रुपये माफ होतील.
हां, हां.
असं आहे बघा संपूर्ण कर्जमाफीचं अपडेट बघा.
सरकार घेऊ शकेल का निर्णय?
सरकारला तर घ्यावाच लागेल, भाग पाडावं लागेल सरकारला घ्यायला निर्णय.
हो, आता ऑगस्ट महिना सरकारकडे शिल्लक राहिला आहे फक्त.
आता होऊ शकते बघा, कारण की कर्जमाफीच्या हालचालींना वेग आलेला आहे.
हां, हां.
हा.